नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आहे आपण सह्याद्रीमध्ये, अगदी माझ्या गावाजवळ, म्हणजे माझ्या गावामध्ये आहे आज आपण. माझं गाव आहे भाटेपाडा, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. तर इथे आपण या डोंगरावर जे पूर्वपार म्हणजे पार हजारो वर्षापूर्वी जे आमचे आदिवासी बांधव किंवा आदिमानव जे कंदमुळं खात असे किंवा कोणकोणते कंदमुळं खातात, ती कंदमुळे आज आपल्याला बघायची आहेत. तर मित्रांनो, हे कंदमुळे जर पाहिले तर या कंदमुळाचं आपल्याला चार प्रकारामध्ये वर्गीकरण करता येईल. पहिले कंदमुळे आहेत ते डायरेक्ट आपण उपटून डायरेक्ट कच्चेच खाऊ शकतो, हा पहिला प्रकार. दुसरे प्रकार म्हणजे जी कंद आहेत ती आपण उपटून घेतो आणि त्यानंतर भाजून किंवा शिजवून खातो. त्यानंतर तिसरा प्रकार असले कंदमुळं आहेत ती म्हणजे आपण अगदी उपटून, शिजवून किंवा भाजून त्याच्यावर आणखी प्रक्रिया केल्या जातात आणि मग खाल्ले जातात. आणि शेवटचा जो प्रकार आहे चौथा, तो कंदमुळं म्हणजे ही कंदमुळे आपण खाताना त्याच्यामध्ये आणखी काही वेगळे पदार्थ टाकतो आणि त्यानंतर हे शिजवून किंवा भाजून खाल्ले जातात, अशी कंदमुळातला चौथा प्रकार. तर आजचा जो प्रकार आहे आपला तो कंदमुळाचा प्रकार म्हणजे आपण डायरेक्ट उपटून असे डायरेक्ट कच्चे खाऊ शकतो, असे कंदमुळे आज आपल्याला बघायचे आहेत. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत कंदमुळाचा प्रकार भाग दोन, आणि हा भाग दोन सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं उडद्या हलुंदा, हळुंदा, हळद्या किंवा हलुंदा अशा अनेक नावाने ओळखला जाणारा हा कंदमूळ. तर आजच्या प्रकारामध्ये आपल्याला बघायचं आहे मडू हलुंदा, याला हलुंदा, हळद्या, बटाट्या, त्याचप्रमाणे हळंदा अशा अनेक नावाने ओळखलं जातं. मंडळी, हा आहे आपला कंदमुळे भाग प्रकार दोन. हा आहे मडू हलुंदा, हळद्या किंवा बटाट्या अशा अनेक नावाने ओळखला जाणारा असा हा कंदमूळ. तर याप्रमाणे हा हजारो वर्षापासून आमचे आदिवासी बांधव हे कंदमुळं खाता आलेले आहेत. तर याप्रमाणे हा कंदमूळ आपल्याला बघायला मिळतो, असा दिसतो. या हलुंद्याची सगळ्यात सोपी ओळख म्हणजे हे जे फुलं आहे हे असं दिसायला असतं आणि हे जे पान आहे एकदम सॉफ्ट असतं, पाठीमागून असं दिसायला असतं. हे बघा असं, हे बघा किती वेला आहे तिथे. तर आता हे मी राखून ठेवलेले आहेत. हे बघा, दरवर्षी हे राखून ठेवले जातात. हे बघा, हा बघा हा गोल पान पाठीमागून असं सॉफ्ट आणि सगळ्यात भारी ओळख म्हणजे त्याचं हे फूल, हे या प्रकारचं फुल असतं.
असं हा अगदी आपल्याला कुठेही आढळतो, सहजगत्या उपलब्ध होतो. याचे दोन प्रकार सांगायला आहेत, परंतु एवढं काय पुष्कळ फरक नाही. पहिला प्रकार आहे त्याचा जो फुल आहे तो फुल नॉर्मली हिरवट असतं आणि दुसरं काही कुठला फरक नाही. पानं सेम असतात, फुलं सेम असतात, फुलांमध्ये थोडा कलर चेंज असल्यामुळे याला प्रकार म्हणून आपण ओळखतो. हा असा हिरवट कलरचा आहे, परत बीज प्रसरण होईल याप्रमाणे दिसायला असतं बघा या फुलावरनं आणि असं लांब पानावरनं आपण असं ओळखू शकतो. दुसऱ्या प्रकारामध्ये हळदीसारखा याचा पिवळा असतो फुल, त्यामुळे याला हळद्या असं म्हणतात किंवा हलुंदा असंही त्याला नाव आहे. तर नॉर्मली फुल हे हळद सारखं पिवळं असतं आणि त्यामुळे याला वेगळा प्रकार आपण ठरवलेला आहे. दुसरा कुठलाही प्रकार याच्यात आपल्याला वेगळे पण दिसत नाही, जवळजवळ सारखंच खायला टेस्ट सारखी आहे, पानं सारखी आहेत, त्याचप्रमाणे दिसायला सर्व गोष्टी सारख्या आहेत, फक्त फुलांमध्ये नॉर्मल फरक असल्यामुळे याला हळद्या असं म्हटलं गेलेलं आहे. तर बघा याला देखील अशी शेंग येते. आता ही शेंग वाळून त्याचे पण म्हाताऱ्यासारखं बीज प्रसरण होतं आणि त्याच्यापासून नवीन झाड होतं बघा असं. तर याप्रमाणे बघा आपण या ठिकाणी बघू शकतो, खूपच भारी असे. तर असे डायरेक्ट कच्च्या खाण्यातले प्रकार दोन मधले हे दोन आलुंदे आता आपण या भागामध्ये बघणार आहोत. तर पूर्वज असे आलुंद खोदल्यानंतर जे वेल आहे ते परत असं दाबून देत या प्रकारे, म्हणजे ते परत जगत असे या प्रकारे बघा. तर एवढा बटाट्याच्या आकाराचा एवढा आलुंदा निघालेला आहे. हे बघा, मडू आलुंदा आहे हा, डायरेक्टली असंच खाऊ शकतो आपण. हे बघा, हा अगदी आपल्याला साबरांच्या किंवा टणटणीच्या बुडाजवळ किंवा कुठल्याही गवताच्या आधारेवर वेलत असतो आणि याला खाली कंद वरत असतो आणि हे कंद कुठल्याही प्रकारचं याच्यावर प्रक्रिया न करता असं उपटून डायरेक्ट खाऊ शकतो. हा कुठल्याही प्रकारे कडू लागत नाही, मडू लागतो आणि खूपच पौष्टिक असा असतो, त्याचप्रमाणे टेस्टी लागतो. तर बघा असे आलुंद घेतलेले आहे, याच्यावरची फक्त माती काढलेली आहे आणि हे बघा असं डायरेक्टली हे असं खाऊ शकतो कच्चे, खूपच भारी लागतं. हा खूपच भारी, पिठाळा पिठाळा लागतात आणि याच्यामध्ये पाणी असतं, हे पाणी गेल्यानंतर लगेच पचन होतं.
तर अशी खूप भारी फिलिंग येते खाताना, अगदी थोडं बटाट्यासारखं, थोडं रताळ्यासारखं लागतं आणि या हालुंद्याला एक आगळी वेगळीच चव असते. तर असे डायरेक्ट कच्चे खाल्ले जाणारे असे कंदमुळे आहेत. तर आपल्याला एक महत्त्वाची अशी सूचना असेल, हे हालुंदे खाताना काळजीपूर्वक ओळखूनच खाल्ले गेले पाहिजेत, अन्यथा आपल्यावर विषबाधा किंवा मृत्यूसुद्धा ओढावू शकतो. आणि त्यामुळे खाताना अगदी काळजीपूर्वक खा, त्याचप्रमाणे अगदी माहितीगार व्यक्तीकडनं शोधून ते खा आणि खाताना एक काळजी घ्यायला सांगेल, दहा हालुंदे असतील तर त्याच्यातले दोन ते तीनच खोदा आणि खा. खाताना पण एक काळजी घ्यायची आहे, त्याचं बीज प्रसरण झाल्यानंतर खोदून खा, त्याचं आधी बीज प्रसरण होऊन द्या आणि मग त्यानंतर खा. अशा या हालुंद्याच्या बाबतीत एक काळजी मी घ्यायला सांगेल. सध्या सोशल मीडियावर दाखवण्यासाठी अनेक ठिकाणी आपण बघतो की फार मोठ्या प्रमाणामध्ये उपटून दाखवलं जातात हालुंदा, की बघा हालुंदा कसा असतो, त्याचप्रमाणे मी किती खोदले, अशा दाखवण्याच्या नादामध्ये आपल्याकडचा जो नैसर्गिक ठेवा आहे तो नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे दे कोणालाही दाखवण्याच्या नादामध्ये हालुंदा खोदताना असं भान ठेवावं. आजचा व्हिडिओचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे हे हालुंदे आपल्याला माहिती व्हावेत. असे हालुंदे दिसले तर त्याचे जतन करा, संवर्धन करा आणि पुढच्या पिढीला माहिती करून द्या. ही कळी बघा किती भारी दिसते याची. तर हालुंद्यांचं आयुर्वेदिक महत्त्व मी सांगतो. हालुंदे हे अत्यंत पौष्टिक, नैसर्गिक गुणधर्माने परिपूर्ण भरलेले, त्याचप्रमाणे एनर्जी बूस्ट असतात. अगदी जंगलामध्ये जर हे हालुंदे खाल्ले तर आपले पटकन पोट भरतं, त्याचप्रमाणे पाण्याची ताण जी असते ती भरून निघते. त्याचप्रमाणे याच्यापासून नैसर्गिक घटक मिळत असतात आणि विशेषतः या काळामध्ये आपली जी पाचकता कमी झालेली असते ती वाढत असते. त्याचप्रमाणे या काळामध्ये अनेक साथीचे रोग येतात किंवा काही व्हायरल इन्फेक्शन येत असतात, त्यांना लढण्याची सुद्धा ताकद या हालुंद्यांपासून आपल्याला मिळत असते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये ऐंशी टक्के पाणी असतं आणि वीस टक्के नैसर्गिक गुणधर्म असल्यामुळे आपल्या शरीरातले सर्वच प्रकारचे जे एनर्जी आहे ती बूस्ट होते, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. त्याचप्रमाणे नैसर्गिक घटक मिळाल्यामुळे निसर्गात लढण्याची आपल्याला ताकद प्राप्त होते. अशा या कंदमुळांच्या आपल्याला माहिती सांगता येईल. हे कंदमुळे हजारो वर्षापासून चालत आलेले आहेत. आमचे बांधव हजारो वर्षापासून हे कंदमुळे खात होते आणि अजूनही खातात आणि आपल्या पुढील पिढीला देखील सांगतात. आपल्याकडे याला काय म्हणतात कॉमेंट सेक्शनमध्ये कळवावं, म्हणजे मला देखील माहिती होईल. त्याचप्रमाणे आपल्याकडे आणखी याचा काय उपयोग होतो हे कॉमेंट सेक्शनमध्ये सांगावं, म्हणजे आणखी आपल्या इतर बांधवांनाही माहिती होईल. तर अशा या आमच्या या कंदमुळासाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा आमची गावाकडची चव.